हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte श्री व्रजभूमीतील भक्त या कथामालेत तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण या कथामालेतली सहावी कथा बघणार आहोत आणि ही कथा आहे श्री जगन्नाथ दास बाबाजी यांची. या कथेतून आपल्याला ठळकपणे दोन गोष्टी पाहायला मिळतील. एक म्हणजे सिद्ध पुरुषांच्या शरीराशी त्यांच्या सिद्धाईचा आणि त्यांच्या श्रेष्ठतेचा काही संबंध नसतो. म्हणजे त्यांच्या शरीराच्या अवस्थेवरून आपण त्यांची बाह्यातकारी परीक्षा करू शकत नाही की त्यांच्या अंगामध्ये किती शक्ती असेल आणि त्यांची भक्तीची किंवा सिद्धाईची कोणची अवस्था आहे, असं करूच नये, नाहीतर माणूस फसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरण, संपूर्ण शरण असलेला सेवक कसा असतो, ह्या दोन गोष्टी आपल्याला ह्या कथेतून पाहायला मिळतील. हे श्री जगन्नाथ दास बाबाजी हे कधी वृंदावनला तर कधी नवद्वीपला राहत असत. यांच्या सिद्धाईच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या समाजामध्ये माहिती झालेल्या होत्या आणि त्या काळीसुद्धा स्वतःला बुद्धिमान किंवा बुद्धिवादी समजणारे असे काही उच्चशिक्षित बाबू असत की जे प्रत्यक्ष घटना किंवा चमत्कार पाहिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवत नसत आणि स्वतः धिटाईने अशा लोकांच्याकडे जाऊन त्यांची परीक्षा घेत असत. अशाच प्रकारचे काही बाबू लोक या नवद्वीपमध्ये या सिद्ध सिद्धाईची परीक्षा घेण्यासाठी किंवा चमत्कार पाहण्यासाठी आले. श्री जगन्नाथ दास बाबाजी जिथे राहत होते तिथे ते आले नवद्वीपमध्ये आणि संयोगवशात बाबाजीच समोर बसलेले त्यांना दिसले आणि ह्या युवकांनी त्या बाबांनाच विचारलं की यहाँ सिद्ध बाबा कहाँ रहते हैं. त्यावेळेला सिद्ध बाबांनी उत्तर दिलं की इथे सिद्ध बाबा कोण आहेत ते काही मला माहिती नाही. तुम्ही सगळे जसे मनुष्य आहात ना तसाच मीही एक मनुष्य आहे. सिद्ध बाबांचं हे उत्तर ऐकलं आणि त्या बाबू लोकांच्या लक्षात आलं की हेच सिद्ध बाबा आहेत.
ते बाबू लोक म्हणाले, नाही नाही, आपणच सिद्ध बाबा आहात आणि आमची फार इच्छा आहे की तुमची तुमच्या सिद्धाईचा एखादा चमत्कार बघावा आणि आम्हाला एखादा चमत्कार दाखवा. त्याबरोबर सिद्ध बाबा म्हणाले, बाबांनो, हे सिद्धाई वगैरे काय असतं हे मला काय माहिती, मी काय मला काय कळणार आहे त्यातलं. असं म्हणत त्यांनी एक जवळची काठी घेतली आणि सात आठ वेळेला जोरजोरांनी जमिनीवरती आपटली. त्यांची ही कृती पाहिल्यानंतर बाबू लोकांना भीती वाटली आणि ते एकमेकांना म्हणाले, चला चला बाबांनो, हे बाबा रागवलेले दिसतात. त्यावरच सिद्ध बाबा म्हणाले, अरे नाही नाही, तुमच्यावरती रागवण्याचा काय प्रश्न आहे. मी तर व्रजमध्ये व्रजभूमीमध्ये राधाकुंडच्या जवळ जे श्रीलोकनाथ गोस्वामी राहतात त्यांची जी भजनाची कुटी आहे त्याच्या अंगणामध्ये एक तुळशीचं झाड आहे आणि ते बकरी खाती आहे आणि ते बघून मी तिला घालवण्यासाठी म्हणून काठीचे तडाखे मारले. हे ऐकल्यावरती या बाबू लोकांना अतिशय आश्चर्य वाटलं. ते तिथून गेले आणि त्या काळात वीस रुपये खर्च करून त्यांनी एक जवाबी तार, म्हणजे ज्याच्यामध्ये परत उत्तर मिळण्याची सुद्धा फी घेतलेली असते, अशा प्रकारची एक तार या व्रजभूमीमध्ये केली आणि त्याच्यामधून उत्तर मागवलं. त्या तारेचं ताबडतोब उत्तर आलं की श्रीलोकीनाथ श्री लोकनाथ गोस्वामी यांच्या झोपडीच्या बाहेर एक तुळशीचं झाड होतं आणि नुकतंच एका बकरीने ते चांगलंच खाऊन टाकलं आणि तिचे केस अजूनसुद्धा तिथं पडलेले आहेत. हे हे वाचल्यावरती त्या बाबू लोकांना फार पश्चाताप झाला की हे सिद्ध खरंच आहेत आणि आपण उगीचच त्यांची परीक्षा घेतली, म्हणून ते भयभीत झाले आणि पुन्हा या सिद्ध बाबांच्या जवळ आले, हात जोडून त्यांना नमस्कार केला, त्यांची क्षमा मागितली आणि निघून गेले. जेव्हा ते निघून गेले तेव्हा सिद्धबाबा हसून म्हणाले, बघा हे असे असतात ह्या कलियुगातले जीव, काही बघितल्याशिवाय, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितल्याशिवाय आणि अनुभव घेतल्याशिवाय हे विश्वास ठेवत नाहीत आणि म्हणूनच ह्यांना दाखवलं झालं काहीतरी, नाहीतर बिचारे या अविचारांनी मेले असते ना आणि अपराधच करत राहिले असते. आता अशा प्रकारच्या घटना त्यावेळेला होत असत. त्याचं कारण असं होतं की बाबांचं जे शरीराचं स्वरूप होतं ते आणि त्यांच्या अंगामध्ये असलेल्या शक्ती ह्याचं अनुमान लावणं हे फार कठीण होतं. बाबा होते सव्वाशे वर्षाचे आणि त्यांचं शरीर इतकं गलितगात्र झालेलं होतं की कंबर पूर्ण वाकलेली होती आणि डोकं जवळपास बेंबीला लागलेलं होतं. हातात काठी धरल्याशिवाय त्यांना उभंही राहता येत नसे आणि त्यांच्या डोळ्यांच्या पापण्या स्नायू शिथिल होऊन इतक्या <clears throat> शिथिल झाल्या होत्या की सतत त्यांचे नेत्र हे झाकलेले असत. अतिशय दुर्बल असं शरीर होतं आणि एकदम अशा बारीक अशा काडीसारखे पाय झालेले होते आणि त्यांना कुठे इकडून तिकडं हिंडणं फिरणं हे अवघड झालेलं होतं. अशी त्यांची शरीराची परिस्थिती होती. आता अशा शरीरामध्ये अशा प्रकारचा सिद्ध राहत असेल हे लोकांना लक्षात येणं अवघड होत असे. परंतु त्यांची भक्ती जर बघितली आणि त्या भक्तीचा आवेश जर बघितला तर मात्र लोकांना आश्चर्य वाटण्यासारख्या घटना घडत असत. ते रात्रंदिवस नामस्मरण करीत असत, जवळपास जागेत असत आणि सकाळी उठल्यावरती एक हजार दंडवत म्हणजे प्रणाम ते आपल्या इष्टदेवतेला घालत असत. आता त्यांच्या पापण्या मी मगाशी सांगितलं तशा ज्या अशा पडलेल्या होत्या, तर त्यां ते आपल्या दोन शिष्यांना आपल्या त्या पापण्या वरती धरून ठेवायला सांगत आणि गिरिधारीच्या मूर्तीला तुलसी अर्पण करत असत. दोन दोन तीन तीन दिवस निर्जली उपास करत आणि अशा उपासाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्या संकीर्तनामध्ये अजिबात खंड पडत नसे. ज्या वेळेला मोठमोठ्यांनी ते संकीर्तन करत त्यावेळेला काही वेळेला त्यांच्या अंगामध्ये इतका आवेश येत असे की एरवी काठीशिवाय किंवा काठीला धरूनसुद्धा त्यांना सरळ उभं राहता येत नसे, ताठ असं, तर ते जवळजवळ <clears throat> चार चार हात जमिनीपासून उंच उड्या मारून त्यावेळेला त्या भजनाच्या धुंदीमध्ये नाचत असत. तर अशा प्रकारचं हे संपूर्ण वर्तन आणि हे शरीर असल्यामुळं त्यांच्या सिद्धाईबद्दल काही अनुमान बांधणं किंवा ते काय करू शकतील आणि केव्हा काय करतील ह्याचा एक अंदाज बांधणं हे लोकांच्यासाठी अतिशय अवघड होत असे. असे जे सिद्ध पुरुष असतात खरं तर त्यांना चमत्कार दाखवण्यामध्ये काहीही रस नसतो. परंतु कधीकधी सर्वशक्तिमान असे हे सिद्ध लोक लोकांच्यावरती विशेष कृपा करण्यासाठी एखादा चमत्कार करतात किंवा एखादा चमत्कार त्यांच्या हातून सहजपणाने घडून येतो. कारण जर एखादा जीव त्या चमत्कार पाहिल्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये बदल होणार असेल आणि तो भक्तिमार्गाला लागणार असेल तर असे सिद्ध लोक हे बऱ्याच वेळेला चमत्कार करतात.
बाबा नवद्वीपमध्येच राहत होते तेव्हा एकदा असं झालं की नवद्वीपमध्ये खूप मोठा पूर आला आणि सगळीकडे पाणीच पाणी झालं. त्यामुळं बरेचसे लोक, जवळपास सगळेच लोक आपलं आपलं घरदार सोडून सुरक्षित ठिकाणी गेले. परंतु बाबा मात्र आपल्या ठिकाणाहून हलले नाहीत. आता त्याच वेळेला श्री गौरीहरदास बाबा म्हणून त्यांचे जे एक शिष्य होते ते बडालघाट या भागामध्ये राहत असत. ते अशा वेळेला रोज खिचडी तयार करत आणि बाबांच्यासाठी त्यांना खायला द्यायला त्यांना येत, कारण तिथं सगळं पुरामुळं चूल पेटवणंसुद्धा अतिशय अशक्य होतं. परंतु काही दिवसानंतर असं झालं की त्या बडाल घाटाहून या गौरहरिदास बाबांना इकडे नवद्वीपमध्ये येणं शक्य होईना. आता मगाशी मी सुरुवातीला म्हटलं होतं की कशी सेवा असते ह्याचं एक उदाहरण बघायला मिळेल. तर बाबांचा एक बिहारीदास नावाचा व्रजवासी शिष्य होता आणि तो अगदी कायमच बाबांच्या बरोबर राहत असे आणि त्यांची अतिशय मनापासून सेवा करत असे. तर या सगळ्या वातावरणामुळे त्याला खूप ताप आला आणि दिवसेंदिवस त्याची तब्येत खराब होत गेली. आता ह्याच्या तब्येतीचा हा हा समाचार मिळाल्यावरती महाप्रभूच्या मंदिरामध्ये राहणाऱ्या किंवा तिथे सेवा करणाऱ्या प्यारीमोहन गोस्वामीजी गोस्वामिनी म्हण यांनी कलकत्त्याहून तार करून डॉक्टरांना बोलवलं. कसेबसे डॉक्टर आले आणि त्यांनी या बिहारी दासला तपासलं. तेव्हा अत्यंत गंभीर होऊन ते म्हणाले की ह्यांची तर अवस्था अतिशय खराब झालेली आहे आणि ह्यांचे काही वाचायचा योग दिसत नाही. बहुधा आजच्या रात्रीच हे आपली इहलोकीची यात्रा संपवतील. असं हे ऐकल्याबरोबर लालाबाबू नावाच्या एका त्यांच्या शिष्यानी किंवा कृपापात्रांनी एका कविराज नावाच्या माणसाला पाठवलं. तेव्हा त्यांनीही सांगितलं की नाही, हा वाचणार नाही. हे सगळं ऐकल्यानंतर सिद्धबाबा म्हणाले, अच्छा असं आहे काय, आता ना मी त्याची चिकित्सा करतो, मी त्याचा औषध उपचार करतो. आणि मग म्हणून गिरिधारीचं चरण तुल तीर्थ त्यांनी तुळशी घालून मागवलं आणि बिहारीदासाच्या तोंडामध्ये बाबांनी ते थोडं थोडं तीर्थ घातलं. मग आपली माळे माळ हातात घेऊन ते त्याच्या उशाशी बसले आणि मोठ्याने म्हणाले की मी इथं बसलोय, बघूया कुणाची ताकद आहे की त्या ह्याला घेऊन जाण्याची, मी काय आजपर्यंत भजन पूजन केलेलं नाही का. अशा पद्धतीने एक इरादा करून, निश्चय करून ते त्याच्या डोक्याजवळ बसून राहिले. अर्धा तास गेला आणि बिहारीदासाने डोळे उघडले. सिद्धबाबांनी विचारलं, काय रे, मला सोडून कुठं जात होता? बघ, मी बावीस दिवसापासनं तोंडा तोंडसुद्धा धुतलेलं नाही आहे. कोण तोंड धुणार माझं? उठ बघू आता आणि चव पटकन स्वयंपाक कर. बिहारीदास म्हणाला की हो बाबा करतो, पण मलाच खूप भूक लागलेली आहे. त्यावेळेला सिद्ध बाबांनी स्वतःच्या हाताने रव्याचा शिरा बनवला गोडाचा आणि बिहारीदासाच्या बिहारीदासाला भरवला. नंतर बाबा म्हणाले, आता तुला बरं वाटतंय ना, जा आता स्नान कर आणि स्वयंपाक कर आणि ठाकूरना नैवेद्य दाखव. बिहारीदास उठले, त्यांनी तोंड धुतलं. त्याच्यानंतर त्यांना अंगामध्ये चांगलं चैतन्य वाटत होतं आणि मग नंतर त्यांनी स्वयंपाक केला. जेव्हा स्वयंपाक करून आणि ठाकूरना नैवेद्य दाखवून तो सिद्धबाबांच्या पाशी ती थाळी घेऊन आला, त्यावेळेला त्याच्या त्याला प्रेमाने जवळ बसवून त्याच्या पाठीवरून हात फिरवून बाबा त्याला म्हणाले की अरे बिहारी, खरं सांगू का, तुझ्या हाताचं जेवण खाल्लं की नाही की मला कशी भजनामध्ये स्फूर्ती येते बघ. त्यामुळं ना मला दुसऱ्या कुणाच्या हातचं चांगलंच लागत नाही. हरिओम.